Audio Jungle. Audio Jungle. Malegaon तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेला अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ मूकमोर्चा, नराधमाला फाशी झालीच पाहिजे. मंगलमुखी किन्नर चॅरिटी ट्रस्ट अध्यक्ष गुरुवर्य रंजिता नाईक, माहिती अधिकारी कार्यकर्ते महासंघ फेडरेशन महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा, समस्त सोलापूरकर नागरिक.
काढलेला आहे. आमची एकच इच्छा आहे की त्या 3.5 वर्षाच्या मुलीला न्याय मिळायला पाहिजे. सरकारला आमची हात जोडून विनंती आहे, त्या मुलीला तुम्ही न्याय द्यायलाच पाहिजे आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
मी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ सोलापूर शहर अध्यक्ष व आज इथे आपण जमण्याचा हेतू हा आहे की मालेगाव येथील डोंगराळ या गावात झालेल्या भयाड भयाड म्हणण्यापेक्षा खतरनाक झालेल्या जे काही घटना आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आज या समाजात तृतीयपंथांना फक्त म्हणजे गुंडगिरी किंवा गुन्हेगारी अशी ओळखली जाते, परंतु आज त्या सगळ्या ज्या ह्याला नाव खोडून काढण्यासाठी आज अनेक तृतीयपंथी एकत्र येऊन त्या चिमुकल्या बाळाच्या न्यायासाठी आज एकत्र येऊन लढत आहेत. माझं सरकारला एकच सांगणं आहे, एक दिवसात नोटबंदी होऊ शकते, एक दिवसात सरकार बदलू शकतो, तर एक दिवसात फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून या मुलीच्या अत्याचार केलेल्या नराधमाला का फाशी होत नाही? ही सरकार झोपलेली सरकार जागा करण्यासाठी आज स्त्री आणि पुरुष झाला, आज तृतीयपंथी रोडवर उतरून त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी एकत्र जमलो आहोत. लवकरात लवकर सरकारने या गोष्टीचा विचारात घेऊन फाशी शिक्षा त्या नराधमाला करायला पाहिजे. हो रंजन मॅडम. मॅडम, सागर, एक स्क्रिप्ट तयार कर. तेवढंच. हां, इकडे ये.